जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सुशिक्षित बेरोजगारांसाठी आता एक नोकरीची संधी आहे. बघा, महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड चाकण या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांसाठी, तरुणांसाठी नोकरीची संधी आहे. या संदर्भातली जाहिरात महिंद्रा कंपनीने काढलेली आहे. नवोदितांसाठी कौशल्य विकास संधी आहे, त्याच्या संदर्भातली त्यांनी माहिती दिलेली आहे. यापूर्वी तुम्हाला काय करायचं बघा, इथं तुम्ही अप्लाय करू शकता. या तरुण मुलामुलींसाठी ट्रेनी पदासाठी उत्तम संधी उपलब्ध आहे. या पदासाठी फक्त सुशिक्षित बेरोजगार म्हणजेच कामाचा अनुभव नसलेल्या मुलामुलींनीच अर्ज करायचा आहे. म्हणजे ज्यांना अनुभव आहे त्यांना इथं प्राधान्य नाही, कारण नवीन लोकांना संधी मिळावी हा या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळे ज्यांना अनुभव नाही त्यांना या ठिकाणी घेतलं जाणार आहे. जे फ्रेशर आहेत त्यांना या ठिकाणी घेतलं जाणार आहेत. तर बरं, आता कोण यासाठी अर्ज करू शकतं? पहिली महत्त्वाची गोष्ट, तुमचे वयाची अट, हे वयाची पात्रता हे अठ्ठावीस ते अठरा असावं. या कालावधीतलं या हे वय तुमचं असा असणं गरजेचं आहे. यासाठी अनुभव काहीही आवश्यकता नाही असं ठिकाणी या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. ते आता सविस्तर आपण या ठिकाणी बघूया. बघा, तुमचं जर शिक्षण बारा बारावी, graduation, B A, B com, B S C झालं असेल तर तुम्हाला तिथं अठरा ते अठ्ठावीस व हे वय असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला आवश्यकता काहीही नाही, कशाची अनुभवाची तुम्हाला काही गरज ना लागणार नाही, तर तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. दुसरी गोष्ट, I T I झाला असेल, diesel mechanical, motor mechanical, fitter, electrician, elec electrician mechanical, painter असेल, एम एम टी एम असेल, मॅक मशिनिस्ट असेल, वेल्डर असेल, नंतर काय आहे सी ओ ए असेल इत्यादी जे काय तुमचा I T I झाला असेल ते सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. त्यांनाही वयाची अट अठराशे अठरा ते अठ्ठावीस आहे आणि त्यांनाही अनुभवाची काहीही गरज नाही, अनुभव नसला तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही हे जे काय पात्र असतील ते यासाठी अर्ज करू शकतात. तर पुढं काय आहे बघा, driver, four wheeler and heavy vehicle. जर हेवी व्हेकल जर तुमच्याकडे ड्रायव्हिंगचं लायसन असेल तर ड्रायव्हर लो तरुणांसा तरुणांसाठी सुद्धा नोकरीची संधी आहे. त्यांनासुद्धा वय सेमच आहे, अठरा ते अठ्ठावीस वयोगटातील त्यांचं वय असावं. मात्र त्यांना इथं ड्रायव्हिंगचा अनुभव असणं फार गरजेचं आहे. अनुभव असावा त्यांना ड्रायव्हिंगचं, ड्रायव्हिंगचं लायसन असावं, अशी या ठिकाणी अट आहे. या तरुणांसाठी ही नोकरीची सुवर्ण संधी आहे. तर लगेच तुम्ही अर्ज करायचा आहे. अर्ज करायचा म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला डायरेक्ट तिथं त्या कंपनीच्या गेटवरच जायचं आहे. काय करायचं बाबा, तर बघा, वर नमूद केलेली पात्रता असणाऱ्या इच्छुकांनी, म्हणजे ज्यांच्याकडे ही पात्रता आहे त्यांनी या वर नमूद केलेल्या इच्छुक पात्र इच्छुकांनी वर नमूद केलेल्या पात्रता असणाऱ्या इच्छुकांनी अर्ज, चार फोटो व मूळ कागदपत्रे, अर्ज, चार फोटो व मूळ कागदपत्रे व त्याची त्यांच्या प्रतीसह खालील पत्त्यावर सकाळी आठ ते अकरा या वेळेत हजर राहायचं आहे. म्हणजे तुम्हाला अर्ज करायचा नाही, डायरेक्ट डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला ह्यांच्या गेटवर जायचं आहे. अप्रेंटिससाठी प्राधान्य एन ए पी एस पोर्टलवर नोंदणी करून येणे आवश्यक आहे. म्हणजे अप्रेंटिससाठी जे काय पोर्टल आहे एन ए पी एस, याच्यावर तुम्हाला अगोदर नोंदणी करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या त्याची जी काय प्रिंट घेऊन, त्याचं जे अर्ज असेल ती प्रिंट घेऊन तुम्हाला या कंपनीच्या ॲड्रेसवर जायचं आहे. जर कुठं पोचायचं ॲड्रेस काय आहे तर बघा, महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड, चाकण इथे जायचं आहे. तिथं गेट नंबर दोन, plot number a one, M I D C phase चार, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे एक्केचाळीस झिरो पाच झिरो एक या ॲड्रेसवर तुम्हाला जायचं आहे. फोन नंबरसुद्धा आहे, तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही त्या ठिकाणी फोन करू शकता. या ईमेल I डीसुद्धा आहे, ईमेल I डीसुद्धा लिहून घ्या आणि ह्या ईमेल I डीवर तुम्ही काय माहिती विचारू शकता किंवा अर्ज करू शकता. जे काय असेल ते तुम्ही या- यांच्याशी संपर्क करू शकताय, संभाषण साधू शकताय. अशा पद्धतीने जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यांना नोकरी नाही, आतापर्यंत मिळालेली नाही, त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. नवोदितांसाठी कौशल्य विकास संधी आहे. आता बघा, एन ए पी एस पोर्टलवर नोंदणी कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पहा. तशा पद्धतीने नोंदणी करा आणि ती नोंदणी केलेले सगळे डॉक्युमेंट झेरॉक्स घेऊन, अर्ज घेऊन या पत्त्यावरती तुम्ही जा आणि तुम्हाला तिथं नोकरी संधी आहे. ट्राय करा, प्रयत्न करा त्यासाठी आणि त्यांच्याशी बोलणं करून घ्या. जे काय असेल ते इंटरव्ह्यू वगैरे द्या, त्यांचं संभाषण होऊ द्या आणि त्यानंतर तुमची पुढची प्रक्रिया होणार आहे. तुम्हाला तिथं जॉबसाठी जॉबची तिथं ऑफर दिली जाणार आहे, तुमचे सगळे कागदपत्र, कौशल्य तुमचं तपासल्यानंतर. तर अशी महत्त्वाची अपडेट आपण आज आपल्या सर्व व्ह्युअरसाठी दिलेली आहे जॉबच्या संदर्भातली. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. ज्यांनी ज्यांनी पुण्याच्या बाहेरचे लोक आहेत ते व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी पुण्यातील जे काही इच्छुक असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. त्यांना पुण्यामध्ये जावं लागणार आहे, चाकण येथे जावं लागणार आहे जावं लागणार आहे चाकण एम I D सीमध्ये आणि तिथं त्यांना जॉबची संधी आहे. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.